रायगडावर कधी गेले का तुम्ही? रायगडावर आमचा राजा कसा होता? अहो, रायगडावर जेव्हा राज्याभिषेक झाला आमच्या राजांचा, तर त्यावेळेला ब्रिटिश अधिकारी आले होते. तुम्ही फोटो पाहिला असेल ना प्रत्येकाच्या घरात, राजांचा राज्याभिषेक सुरू आहे आणि त्याच्यामध्ये एक मुजरा करणारा ब्रिटिश अधिकारी फोटो आहे हा. आणि तो ओरिजिनल फोटो आहे, तो त्या काळात काढला त्या ब्रिटिशांनी. तो ब्रिटिश शिवाजी महाराजांवर फिदा झाला. तुम्ही म्हणाल कसं काय? त्यांनी पाहिलं, मी रायगड चढून आलो. रायगडला तुम्ही जर गेले ना, तिथं आता रोपवे लावलेला आहे, तुम्ही रोपवेनं पण जाऊ शकता फास्ट, चालायचं नसेल तर. पण ज्याच्यात खरी हिंमत आहे, ज्याला Shivaji Maharaj काय आहे ते जाणून घ्यायचं आहे, तर दादा एकदा चालत गेले पाहिजे तुम्ही रायगडावर चालत. तुम्ही रायगडाचा ट्रेक करा, तुम्ही चालत जा. तो चालत गेल्यावर माणूस घायाळ होतो. काही काही तर अर्ध्या रस्त्यात म्हणले जमत नाही, इथून वापस, सोपं नाही येते. तो ब्रिटिश अधिकारी म्हणला, मी चालत आलो खालून राजाच्या राज्याभिषेकासाठी, वरती चालत आलो म्हणला, 4 तास लागले मला वर चालत यायला. आणि मी पाहतो म्हणला तर राजाच्या समोर अख्खाच्या अख्खा हत्ती त्यांना मुजरा करतोय, हा हत्ती वर कसा आणला असेल? अवघड प्रश्न आहे ना. अहो, माणूस तिथं जायला सोय नाही, त्या काळात तर किती अवघड असेल. यांनी अख्खाच्या अख्खा हत्ती वरती नेला, कसा नेला असेल राजांनी? त्या ब्रिटिशाची चिकित्सा, ती जिज्ञासू वृत्ती जागी झाली. त्यानं विचारलं एकाला, का हो, हत्ती कसा आणला वरती? अहो, राजांची करणी अशी होती, जेव्हा रायगड बांधायला सुरुवात केली तेव्हाच हत्तीचं पिल्लू नेऊन ठेवलं होतं त्यांनी. इथं राज्याभिषेक करायचा आहे, तुम्ही विचारा तिथं जाऊन. ही खरी स्टोरी सांगतोय मी तुम्हाला. अहो, राज्याभिषेक कधीतरी होणार आहे हे दूरदृष्टी असणारा माझा राजा होता. तो काही.